सकाळचा घाईत नाश्ता असो किंवा डबा असो किंवा मधल्या वेळेस काहीतरी पौष्टिक आणि तितकंच चविष्ट खायचं असेल तर हा मस्त लुसलुशीत आतून जाळी पडलेला कापसापेक्षा हलका मऊ नाश्ता नक्की तुम्ही बनवू शकता. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट हा नाश्ता होतो. इडली, ढोकळा, डोसे, उत्तप्पम अशा प्रकारचे हेल्दी पदार्थ तुम्ही खातच असता, पण एकदा हा पदार्थ बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर मंडळी, ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी जुने तुकडा तांदूळ घेतलेले आहेत. कोणतेही तांदूळ तुम्ही वापरू शकता, अगदी रेशनिंगचे तांदूळ सुद्धा वापरू शकता. फक्त एक तांदूळ वापरू नका, इंद्रायणी तांदूळ वापरू नका. इंद्रायणी तांदळाने हा नाश्ता मधून एकदम चिकट होणार, म्हणून तुम्ही इंद्रायणी तांदळाचा हा नाश्ता बनवू नका. आता आपल्याला ह्याची पूर्वतयारी करावी लागणार नाही. हा, तुमच्याकडे वेळ असेल तर ह्या तांदळाला तुम्ही रात्रभर भिजत ठेवू शकता, म्हणजे एक दिवस आधी ह्याची तयारी करू शकता. पण सकाळी उठता क्षणी तुम्हाला काहीतरी झटपट बनवायचं आहे किंवा सकाळी उठायला उशीर झाला तर झटपट काय बनवायचं आहे ते सुद्धा पौष्टिक आणि चविष्ट असायला पाहिजे. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. काही नाही, फक्त तांदूळ घ्यायचे आहे आणि 20 ते 25 मिनिटं कडकडीत गरम पाण्यामध्ये ह्याला भिजत ठेवायचं आहे. हे तांदूळ मी 1 कप घेतलेले आहे. ही वाटी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेले आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं की 150 ग्रॅम इतकं तांदूळ आहे. आणि हे तांदूळ मी अगोदरच 25 मिनिटं भिजत ठेवलेले आहे आणि चांगल्या प्रकारे हे भिजले सुद्धा आहे. म्हणजे गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत बरं का. आणि पाहू शकता मस्त असे फुगले सुद्धा आहेत आणि असं बोटाने तोडल्यावर सहज तुटत आहे. फक्त 25 मिनिटं तुम्हाला कडकडीत गरम पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. 20 मिनिटांमध्ये सुद्धा हे तांदूळ चांगले भिजले जातात. आता काय करायचं, या भांड्यामधलं संपूर्ण पाणी आपल्याला वेगळं करायचं आहे. तर इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला संपूर्ण तांदूळ काढून घ्यायचा आहे. पाणी वेगळं केलेलं आहे, पाणी लागणार आहे पण आपल्याला ते पाणी वेगळं करून टाकायचं आहे. असे संपूर्ण तांदूळ एकाच भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणून मिक्सरचं मोठं भांडं घ्या, लहान भांडं घेऊ नका. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही लागेल. पाणी अगोदरच वापरू नका, अगोदर तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या, 1 पल्स 2 पल्समध्ये बघा अगोदर तांदूळ बारीक होत आहेत की नाही, पाण्याची गरज लागते की नाही. मग अंदाजे पाणी ह्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता, ते सुद्धा 1 किंवा 2 चमचे वापरून डोशाच्या बॅटरसारखी आपल्याला ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहिजे, त्यानुसारच ह्याच्यामध्ये लागेल तरच पाणी वापरायचं आहे, अन्यथा पाणी वापरण्याची काहीच गरज नाही. आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तांदूळ वाटून त्याचं बॅटर बनवलं की मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, डोशाच्या बॅटरसारखी ठेवायची आहे. मला फक्त एकच चमचा पाणी लागलेला आहे, तुम्हाला लागू होऊ शकतं, तुम्हाला नाही लागू शकत, ते तुमच्या तांदळाच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. असं चांगल्या प्रकारे आपल्याला बॅटर एकदम गुळगुळीत आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. हलकसं दाणेदार राहिलं तरी काही हरकत नाही. आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला एक लहान वाटी बारीक रवा वापरायचा आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर रवा 70 ते 80 ग्राम आहे.
म्हणजेच की अर्धा कप इतकं रवा आहे असं समजून चाला. आणि थोडं थोडं रवा मिक्स करत ह्या बॅटरमध्ये एकजीव करायचा आहे. एकदाच संपूर्ण रवा वापरू नका, नाहीतर ह्या रव्याच्या गाठी बनतील. म्हणून आपल्याला थोडं थोडं रवा याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी पाहू शकता, थोडा थोडा रवा वापरून ह्याचं थोडंसं घट्ट बॅटर बनवलेलं आहे. हे पहा, हलकंसं घट्ट बॅटर झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण रवा वापरला नाही, फक्त 4 चमचे रवा वापरला आहे, 2 चमचे रवा उरला आहे. तुम्ही सुद्धा संपूर्ण रवा वापरायचा नाही, पण थोडा थोडा वापरून ह्याच्यामध्ये एकजीव करायचा आहे, म्हणजे गाठी बनणार नाही. आणि आता आपल्याला या बॅटरला 2 ते 3 मिनिटं एका बाजूने एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, या बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि नाश्त्याला जाळी पडण्यास जास्त मदत होते. 2.5 ते 3 मिनिटं एका बाजूने फेटून झालं की बॅटर मस्त हलकं फुल होतं, कारण की याच्यामध्ये हवा भरली जाते आणि बॅटर मस्त फुगतं सुद्धा. पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी पुन्हा एकदा पहा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आता रवा याच्यामध्ये वापरला आहे, रवा भिजत ठेवलं तर बॅटर आणखीन थोडंसं घट्ट होणार. तर रवा चांगल्या प्रकारे भिजण्यासाठी झाकण लावायचं आहे आणि 15 मिनिटापर्यंत आपल्याला वाट पाहायची, रवा चांगल्या प्रकारे सेट होईपर्यंत. तर मंडळी बॅटर सेट होते तोपर्यंत आपण नाश्त्यासाठी खमंग चटणी बनवू. त्यासाठी इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, किंवा तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, फ्लेवर चांगला येईल. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, आलं नाही वापरायचं, इथे लसूण वापरायचं आपल्याला. एक लहान वाटी आपल्याला खोबऱ्याची पावडर घ्यायची आहे. तुमच्याकडे खोबऱ्याची पावडर नसेल तर तुम्ही ओलं खोबरं बारीक काप करून घेऊ शकता किंवा सुकं खोबरं बारीक काप करून घेतलं तरी चालेल. चटणीच्या बाइंडिंगसाठी आणि चव चांगली येण्यासाठी 2 चमचे आपल्याला फुटाणे घ्यायचे आहेत, म्हणजेच की डाळवं. तुमच्याकडे फुटाणे नसतील तर तुम्ही 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याची कूट घेऊ शकता किंवा भाजलेले शेंगदाणे घेऊ शकता. सालीसोबतच घ्यायचं आहे, साल नाही काढलं तरी चालेल. चटणीमध्ये आंबूस चव येण्यासाठी इथे आपल्याला थोडीशी चिंच वापरायची आहे. तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही 1 चमचा दही वापरू शकता किंवा 1 लिंबाचा रस वापरला तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकल्यावर अगोदर ह्याला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. नंतर मग तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. चटणी वाटून झाल्यावर मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी ना जास्त पातळ ठेवलेली आहे ना जास्त घट्ट, मध्यम टाईपमध्ये ह्याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. मंडळी तुम्ही वाटलंच तर चटणीची चव आणखीन वाढण्यासाठी ह्याला तुम्ही फोडणी देऊ शकता, पण मी ह्याला फोडणी नाही देणार, ही चवीला अशीच एकदम बेस्ट लागते. चला तर मंडळी चटणी पूर्णपणे तयार झाली की थोड्या वेळाला आपण बाजूला ठेवतो. 12 ते 15 मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. रवा असल्यामुळे बॅटरला थोडासा घट्टपणा येतो, हलकासा घट्टपणा आलेला आहे पाहू शकता, कारण की रवा भिजल्यानंतर थोडासा फुगतो आणि घट्टपणा येतो त्याला. तर आपल्याला आता याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहेत, जास्त नाही थोडे मसाले वापरायचे आहेत, ज्याच्याने ह्या नाश्त्याची चव आणखीनच दुपटीने बेस्ट येणार. सर्वात प्रथम इथे आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे.
2 हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत बारीक कापलेल्या, किंवा तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला तरी चालेल. थोडंसं आलं घ्यायचं आहे, आपल्याला किसून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला हे 3 मसाले वापरायचे आहेत, म्हणजेच की थोडंसं मीठ वापरायचं आहे, आलं आणि मिरची वापरायची आहे. आणि ह्याच्याबरोबर आपल्याला आणखीन काही जिन्नस वापरायचे आहे. अगोदर आपण ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. तर मंडळी काही सेकंद असं चमचा चालवलं की ह्याच्यामध्ये मीठ चांगल्या प्रकारे एकजीव होतात आणि बाकीचे जिन्नस सुद्धा चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. आता ह्या नाश्त्याला आपल्याला आणखीन चविष्ट बनवायचं आहे, त्यासाठी ह्या बॅटरमध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी 1 ते 1.5 चमचा आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मिक्स बोरी टाकायची आहे आणि थोडेसे कढीपत्ता बारीक कापलेले टाकायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये फोडणी देऊन बघा, खरंच मंडळी चवीला एकदम भरपूर चविष्ट होतं. आता आपल्याला ही फोडणी या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचं आहे आणि एखाद मिनिटापर्यंत फेटून सुद्धा घ्यायचं आहे. जितकं जास्त फेटणार तितकाच हा नाश्ता एकदम मऊ जाळीदार बनणार, म्हणून फेटणं फार गरजेचं आहे. तर मंडळी असं काही वेळ फेटून झालं की बॅटर मस्त तयार झालेला आहे. आणखीन थोडासा घट्टपणा आहे, म्हणजे चमचा 2 चमचा याच्यामध्ये पाणी लागेल. पण त्या अगोदर आपल्याला इथे नाश्ता एकदम टम्म फुगण्यासाठी आणि मधून जाळी चांगली पडण्यासाठी एक लहान पॅकेट इथे इनो वापरायचा आहे. आणि आता इथे आपल्याला 1 ते 1.5 चमचा पाणी वापरायचं आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे याला हलक्या हाताने फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून इनो चांगल्या प्रकारे या बॅटरमध्ये ॲक्टिव्ह होणार. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही ह्या बॅटरला 3 तास भिजत ठेवलं की पीठ चांगल्या प्रकारे आंबलं जातं आणि मग तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याची गरजच पडणार नाही. असं चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये इनो एकजीव झाला, मस्तपैकी हे ॲक्टिव्ह होतं. आता इथे मी स्टीमर घेतलेला आहे आणि स्टीमरला मधून तेल लावलेलं आहे. तुम्ही अशी एखादी ताटली घ्या आणि ताटलीला मधून तेल लावून घ्या आणि मगच इनो चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये ॲक्टिव्ह झालं असेल तर हे बॅटर ह्या ताटलीमध्ये टाकायचं, म्हणजे स्टीमरमध्ये टाकायचं आहे. जितकं बसतं तितकं बॅटर टाकायचं आहे आणि उरलेलं बॅटर दुसऱ्या प्लेटमध्ये किंवा स्टीमरमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर पसरून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर पसरून घ्यायचं आहे, दिसायला एकदम चांगला दिसेल, लुक एकदम चांगला दिसलं, खायला पण एकदम टेस्टी होतं. आणि वरतून आपल्याला असं लाल काश्मीरी तिखट किंवा तिखट पसरून घ्यायचं आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही पसरून घेतलं तरी चालेल, तुम्ही असंच ह्याला वापरून घेतलं तरी चालेल. तर मंडळी इथे स्टीमरच्या भांड्यामध्ये अगोदरच पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. पाणी घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये आणि पाणी चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला दोन्ही ह्या स्टीमरच्या प्लेट या स्टीमरमध्ये आरामात ठेवायचा आहे, चटका लागेल. आणि हे 2 प्लेट भरून असं बॅटर झालेलं आहे. असं आरामात हे प्लेट ठेवलं की आता ह्याच्यावर आपल्याला झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि 15 मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे. 13 ते 15 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहू शकता का टम्म फुगलेला आहे. आणि एकदा चेक करायचं आहे स्टीम परफेक्ट झालेलं आहे की नाही. असं मध्यभागी काटा चमच्याने टोचून बघायचं आहे. पाहू शकता बॅटर अजिबात चिटकलेला नाही, म्हणजे परफेक्ट हे स्टीम झालेलं आहे. आता या दोन्ही प्लेटला बाहेर काढायचं आहे आणि चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घ्यायचं आहे. तर मंडळी स्टीमर चांगल्या प्रकारे थंड झालेला आहे. चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच आरामात डिमोल्ड होतात. आता याला आपल्याला प्लेटमध्येच आकार द्यायचा, म्हणजे या स्टीमरमध्येच आकार द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला आकार देऊ शकता. मी याला ढोकळ्यासारखा आकार देणार आहे, म्हणजे चौकोन आकार देणार आहे. तुम्ही वाटलंच तर डायमंड शेपमध्ये सुद्धा आकार देऊ शकता. तुम्हाला जसा आकार आवडतो तसा आकार देऊ शकता.
असा स्टीमरमध्येच आकार दिला तर पाहू शकता आरामात निघत आहे, अजिबात प्लेटला खालती चिटकलेलं नाही, म्हणजे स्टीमरला चिटकलेलं नाही. हे पहा, जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे आणि एकदम मऊ झालेला आहे. पाहू शकता एखाद्या स्पंजप्रमाणे एकदम हलका फुल. मंडळी, असं एक वाटी तांदळापासून असा नाश्ता तुम्ही एकदा बनवून पहा. ढोकळा काय इडली डोसे पण खाणं सोडून टाकणार, इतका हलका फुल झालेला आहे. जिभेवर ठेवताच विरघळणारा हा नाश्ता प्रत्येकाला आवडेलच, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. साईडने कडं निघालेले आहेत ना, ह्याची जाळी पहा, एकदम जाळीदार झालेला आहे. अजिबात तुम्हाला जास्त वेळ तांदूळ भिजवायचे नाही ना पीठ आंबवायचं आहे. अशा पद्धतीने एकदा ही रेसिपी बनवून पहा आणि अशी खमंग चटणी बनवून पहा. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.